ओम चैतन्य अडबंगनाथ संस्थान, श्री क्षेत्र भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. धर्मनाथ बीज निमित्त आयोजित नवनाथ पारायण आणि संगीत तुलसी रामायण कथा. प्रारंभ बावीस जानेवारी दोन हजार सतरा ते तीस जानेवारी दोन हजार सतरा. विदर्भरत्न रामायणाचार्य श्री रामरावजी महाराज ढोक यांच्या अमृततुल्य वाणीमधून रोज दुपारी एक ते चार तुलसी रामायण कथा. समर्थ सद्गुरू श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या अनंत कृपाशीर्वादानं आणि रामायणाचार्य भागवताचार्य स्वामी श्री अरुणनाथ गिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनानं नवनाथ पारायण आणि संगीत तुलसी रामायण कथा. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी सात ते अकरा पारायण, अकरा ते एक प्रसाद, दुपारी एक ते चार संगीत रामकथा, दुपारी साडेचार ते सायंकाळी साडेसहा हरिकीर्तन आणि सायंकाळी साडेसहा हरिपाठ, आरती आणि महाप्रसाद. रविवार बावीस जानेवारी दोन हजार सतरा कीर्तनकार श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर भागवतानंद गिरीजी महाराज. सोमवार तेवीस जानेवारी रामायणाचार्य रामरावजी ढोक महाराज आणि स्वामी महंत रामानंद गिरीजी महाराज. मंगळवार चोवीस जानेवारी हरिभक्तपरायण कैलासनाथजी महाराज. बुधवार पंचवीस जानेवारी हरिभक्तपरायण महंत राजेश्वरानंद गिरीजी महाराज. गुरुवार सव्वीस जानेवारी हरिभक्तपरायण वेदांताचार्य श्री मच्छिंद्र महाराज भोसले. शुक्रवार सत्तावीस जानेवारी हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख इंदोरीकर आणि हरिभक्तपरायण रेवजीनाथ महाराज शिंदे. शनिवार अठ्ठावीस जानेवारी स्वामी महंत श्री सुनील गिरीजी महाराज. रविवार एकोणतीस जानेवारी दोन हजार सतरा स्वामी महंत श्री कैलासगिरीजी महाराज. सोमवार तीस जानेवारी दोन हजार सतरा सकाळी दहा वाजता भागवताचार्य स्वामी अरुणनाथ गिरीजी महाराज यांचं काल्याचं हरिकीर्तन. देने को अन्नदान, लेने को हरिनाम, तरणे को लीनता, डुबने को अभिमान, तेथे एकशीत दिदले अन्न, कोटी कुळाचे हाये उद्धारण. ठिकाण अडबंगनाथ संस्थान ट्रस्ट, श्री क्षेत्र भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.